दिनांक 8 जून 2024 रोजी श्री क्षेत्र नारायणगड येथे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांची महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची महासभा आयोजित करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने काल माननीय मनोज जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाजाचे प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. या महासभेच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये नारायणगडाची पाहणी या सर्वांनी केली असता आणि नारायणगडाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता, नारायणगडावर सभा घेत असताना बीड जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट असलेलं पाहून आणि आजूबाजूच्या ठिकाणी कुठलीही पाण्याची व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी करता येत नसल्या कारणानं, तसेच 8 जूनला आजपासून 20 दिवसाचाच कालावधी शिल्लक राहिला असल्या कारणानं जी महासभा होणार होती त्या महासभेला जी असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की 8 जून 2024 रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे.